नमस्कार, मी गायत्री जाधव, यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बनवूया. भेंडीच्या भाजीसाठी आपण आधी भेंडी चिरून घेऊ.
चिरून घे.
चिरून घेतली, आता थोडीशी राहिली शेवटची भेंडी. त्यासाठी लागणारं साहित्य मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं लागतं.
मला बघायचंय.
ही आमची अनघा बघा, मला एक छोटी मुलगी आहे, सारखी रडत असती. मी दिसली नाही की तिला रडायलाच येतं. भेंडीच्या भाजीसाठी आता तेल टाकून घेऊ आपण.
कढई ठेवली.
कढई ठेवली गॅसवर, गॅस चालू केलाय. भेंडीची भाजी टाकण्यासाठी आता तेल टाकतो आपण.
मोठ्याने बोल.
तेल तापलंय बघा, जिरं टाकून घेतलंय. जिरं बघा मस्त तडतड तडतड करायला लागले. कढीपत्ता टाकले आपण, मस्त मोहरी टाकली. आता मोहरी बघा कशी तडतड तडतड करायला आता. आता लसूण टाकून घेऊ. काय हवंय ना का? काय ओढणी नको, ओढणी नको घेऊ बाई, असं करू नये. नाही, ओढणी नाही घ्यायची नाही. कशी वेडी बघा ही. अरे अरे, सांडलं पाणी. अनघा, ते बघ, ते बघ कोण आहे. नमस्कार करा, नमस्कार. अनघा, अनघा, ए अनघा, नमस्कार कर ना. टोमॅटो शिजतोय तोपर्यंत. ए अनघा, नाही करत.
नाही.
इकडून बघा मग अनघा.
छान आहे आमची अनघा, गोड गोड.
गुडगल आहे ती.
गुडगले.
हो, गुडगल आहे ना अनघा तो.
हा.
नाही, लगेच राग येतो आम्हाला. तोंड बिंड कसं होतं बघा आमचं. बघा, ए, कसं होतं बघा.
ए.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे, बस.
अनघाने डान्स केवढा छान केलाय. दुसरा व्हिडिओ टाकलाय ना अनघाचा.
अनघाचा व्हिडिओ बघा, मस्त मस्त डान्स केलाय तिचा.
अग्ग बाई डग्ग बाई, कसं छान नाचली.
अनघा नाचती बर का छान छान. पण आमच्या मुळावरचं काम येते. बघा, टोमॅटो आता मस्त शिजलाय. टोमॅटो शिजलाय.
लाईट लावून देतो कडे. लाईट लावून दे ना.
बघा, आता टोमॅटो टाकून घेऊ. मिरची मस्त तडतड तडतड करायला लागली की टोमॅटो टाकून घ्यायचा.
टोमॅटो टाकलाय आता आपण. हळद टाकून घेऊ. हिंग टाकू. हिंग आम्ही शक्यतो सगळ्याच भाज्यांमध्ये, वरणामध्ये असतो, कारण पोटाला तरी चांगलं असतं ना, पचनशक्तीला, अपचन होत नाही, काय नाही. आता हा टोमॅटो मस्त शिजू द्यायचा. थोडंसं मीठ टाकू चवीनुसार. थोडंसं मीठ टाकू. आपण ठेवून घेऊ. सगळ्याचे एक जीव त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ते स्मॅश होते नाही का असे छान. कलर बघा किती मस्त आलाय है ना आई?
छानच.
छान आलाय ना?
छानच आलाय.
थोडीशी कोथिंबीर टाकू परत आपण.
तोंडाला पाणी सुटलं.
आता चांगलं मस्त झाकण ठेवून घेऊ, शिजल ती. गॅस बारीक करून आता आपण भेंडी शिजली का बघू. भेंडी शिजायला ठेवली. हे बघा, भेंडी मस्त शिजली अशी बघा. भेंडी शिजली आहे.
छानच झाली आहे भाजी.
झाली ना?
प्रियंका आमची चपात्या करून आली वरतून.
माझी छोटी जाव आहे ती. कोथिंबीर
कुठे ठेवल्या चपात्या?
डब्यात भरल्या तिने आता. शिजली आहे भाजी, गॅस बंद करते. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असंच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा.